फाय चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच प्रबुद्ध युवा परिवर्तनवादी विचार मंचचा वधूवर परिचय मेळावा घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमास ॲडव्होकेट वैशाली डोळस, ससो खंडाळकर, प्राध्यापक कीर्तिलता पेटकर, किशन मोरे, रामभाऊ पेटकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
कार्यक्रम चुकवलेला नाही. इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये अडचणी, मागच्या वेळेस तर खूप अडचणीमध्ये असताना सुद्धा ते ऐन वेळेवरच आले होते कार्यक्रमाला. याही वर्षी आले, म्हणजे प्रत्येक वर्षी ते कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात. यानंतर मी शेवटचा म्हणजे आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होतो, तर मी आभार प्रदर्शनासाठी आमचे आदरणीय पटले बहादूर सरांना विनंती करून त्यांनी आभार प्रदर्शनाचा हे करावं.
यांच्या संदर्भात माझा अनुभव आणि माझी अपेक्षा सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहो. यांना मला आता मग दोनदा अनुभव असा झालेला आहे की त्यांना एका दगडात दोन पक्षी मारायचे असतात. त्याला ते दोन दोन वर्ष घेतात, लिखाण करतात ते समाजासाठी, बुद्ध धर्मियासाठी, भारतीय समाजासाठी. मी त्यांना विनंती करायला आलो तुमच्यातर्फे की मागचे जे दोन पुस्तकं आहेत त्याचं प्रकाशन झालं, आज जे दोन पुस्तकं झाले त्याचं प्रकाशन झालं.
आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम माझ्याकडे दिला. या ठिकाणी आभार यासाठी मानायचे आहे की इतका वेळ आपण बसून राहिलो आणि जे आपल्या कामासाठी आले त्यांनी टिपून घेतलं असेल, कोणती मुलगी आहे, कोणत्याशी नातं जमवायचं. तर हे सगळे कार्यक्रम एकाच वेळेला दोन दोन तीन तीन गोष्टी आपल्याला कराव्या लागतात आणि या हॉलची कॅपॅसिटी जी आहे तेवढे लोक बसलेले, त्या सगळ्यांचे आभार आहे. विशेषतः पत्रकार, फोटोग्राफर आणि जे पाहुण्यांचं आम्हाला मार्गदर्शन मिळालं, आदरणीय प्राध्यापक श्री किशन मोरे सर, प्राध्यापक Kamble madam, ND Kamble madam, Tupe sir, KS Haridas sir, advocate SR Bodhade sir, Navghare sir, M B. Kamble sir, Sawantdada Gaikwad, Kanchantai Sadashive, Sanghamitratai Meshram, Ram Nikalje, Bhalerao sir, Jine sir. विशेष म्हणजे आपल्याला ज्यांनी हॉल दिला त्या अधिकाऱ्यांचे नाव माहीत नाही, पण त्यांचे पण अधिकार आपेकर सरांचे मुद्दाम म्हणून आपेकर सरांचे मुद्दाम म्हणून आभार की त्यांनी इनडायरेक्टली बरंचसं काम आमचं सोपं केलं, म्हणून त्यांचे डबल डबल आभार, डबल आभार. विशेषतः नवघरे सर इथे येऊन बोलले, 2-3 वेळ मोठे अधिकारी होते, पुण्याला अधिकारी आहेत, बँकेमध्ये त्यांनी सर्व्हिस केली, मोठ्या पदावर होते, त्यांच्या मुलीचं लग्न आहे. असेच पालक म्हणून ते इथे येतात. आता समोर आपले पालक बसलेले आहेत आणि आपण मुलीच्या शोधा, मुलीला चांगला वर मिळावा या शोधात आहोत. मला घरचा फोन आला, मी त्यांचा फोन घेतो.
विचार मंचावर येऊन त्यांचं आपला थोडा परिचय करून द्यायचा आहे. आता थोड्या 2:30 वाजलेले आहे, जेवण तयार आहे. फक्त 5-10 मिनिटामध्ये आमचे आभार प्रदर्शन होईल. आभार. राज्यस्तरीय बौद्ध धम्मांतर्गत सर्व धर्मांतरितांचा वधूवर परिचय मेळावा हा प्रबुद्ध युवा परिवर्तनवादी विचार मंचातर्फे आयोजित करण्यात आला आहे. दरवर्षी हा परिचय मेळावा घेण्यात येत असतो. या मेळावा घेण्यामागचा हा उद्देश असतो का सर्व जाती धर्मातील मुला मुलींनी कुठल्याही प्रकारचा जातीभेद न पाळता जाती तोडो मानव जोडो, जात विरहित समाज निर्माण करूया या अंतर्गत आपण या कार्यक्रमाचं आयोजन करीत असतो. हा कार्यक्रम दरवर्षी घेण्यामागचा परत उद्देश असा असतो की सर्वांनी पोटजातीमध्ये जे आहेत पोटजातीसुद्धा पाळू नये, पोटजातीमध्येच काही वधूवर लग्न करतात हे म्हणजे योग्य नाही आहे. म्हणून आपण त्याचा एक मागोवा घेऊन आपण समाजामध्ये थोड्या प्रमाणात का असेना आपण एक जागृती तयार करत आहोत आणि म्हणून हे दरवर्षी या मेळाव्याचं आपण आयोजन करत आहोत. आणि आज हा जो मेळावा आहे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक किसनराव मोरे सर होते. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे उद्घाटक आणि मार्गदर्शक ॲडव्होकेट वैशाली डोळस मॅडम होते. प्रमुख पाहुणे म्हणून आजच्या कार्यक्रमाचे डॉक्टर भगवान धांडे सर, आदरणीय ससो खंडाळकर सर, प्राध्यापक कीर्तिलता पेटकर मॅडम होत्या आणि उपस्थित सर्व मान्यवरचे या कार्यक्रमाच्या अंतर्गत मी सर्वांचे स्वागत, धन्यवाद देतो आणि थांबतो.
हा मेळावा फार महत्त्वाचा आहे सामाजिक दृष्टिकोनातून असं मी म्हणतो, कारण आज जर आमच्या भारतामधील भारतीय समाजाला जर कोणती गरज असेल तर ती आहे एकमेकामध्ये बंधुभाव जोपासण्याची. हा केवळ आंतरजातीय विवाह सोहळा नाही, तर याला एक आंतरधर्मीय अशा प्रकारचं स्वरूप आहे आणि यामुळं एक मला वाटतं साध्य असं होईल की सर्व समाज आणि सर्व धर्मामधील बांधव या निमित्त एकत्र येतील, आपलं एकत्र कुटुंब प्रस्थापित करतील आणि आजच भारताला जर कोणती गरज असेल बंधुभाव जोपासण्याची तर ह्यामधून साध्य होईल. मी आयोजकांचं अभिनंदन करतो आणि जे या प्रसंगी विवाहेच्छुक पालक आणि त्यांचे पाल्य आलेले आहेत त्या सर्वांना हार्दिक सदिच्छा व्यक्त करतो. आपण फार मोठं कार्य करत आहात ह्याची सुद्धा आम्हाला सर्वांना जाणीव आहे. समाजसुद्धा आपली दखल घेईल आणि आपल्या कार्याला त्याप्रमाणे योग्य अशा प्रकारचं नक्कीच रिस्पॉन्स देईल अशी मी खात्री बाळगतो. धन्यवाद.
15 डिसेंबर रोजी मौलाना आझाद संशोधन केंद्र संभाजीनगर येथे
तुम्ही विसरले बरं का, मला दिसलं नाही.
प्रबुद्ध युवा परिवर्तनवादी विचार मंच तर्फे बौद्ध आणि सर्व धर्मांतरितांचा वधूवर परिचय मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये अनेक उपवर मुलं आणि मुलींनी सहभाग घेतला, त्यांनी आपला परिचय करून दिला. त्याचप्रमाणे आंतरजातीय ज्यांनी विवाह केला त्यांचा पण सत्कार करण्यात आला. तसेच यापूर्वी ज्यांचा या संघाच्या माध्यमातून विवाह झाला त्यांचा पण सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून आलेल्या बांधवांनी येऊन आमच्या सातव्या धर्मांतरित मेळाव्याची शोभा वाढवली. त्या सर्वांचा मी मनापासून आभार मानते. तसंच आमच्या कार्यक्रमासाठी आवर्जून अध्यक्ष म्हणून ज्यांनी वेळेवर अध्यक्षस्थान भूषविलं असे आमचे मोरे सर यांनी त्यांच्या अध्यक्षाला रीतसर असं म्हणजे मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे वैशालीताई डोळस यांनीसुद्धा एक दिवसाची आठवड्याची सुट्टी असते, त्या सुट्टीतून येऊन आमच्या उपस्थित बांधवांना जातीबद्दल काय अडचणी असत्या याचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून आभार मानते. तसंच धांडे सरांनीसुद्धा आम्हाला 2 पुस्तकं पूर्ण करण्यासाठी वारंवार मदत केली. ससोदादा नेहमी कार्यक्रमाची तयारी कुठपर्यंत झालेली आहे याचा सतत ते मागोवा घेत होते, त्यांचेही मी मनापासून आभार मानते. आणि आमच्या या कार्यक्रमाला सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, उपस्थित राहिले, त्याबद्दल त्या सर्वांचे मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. जय भीम.